ज्या टायमाला ते अटक केले, मला कसलीही कल्पना दिली नाही, मला कसलंही त्यांनी सांगितले नाही. त्यांचा अधिकार होता आईला भावांना कळवायचा, त्यांनी का नाही कळवले? आणि जे जे माणसं हे शिक्षणाचे लेकरं होते, ते चांगले लेकरं होते, चांगले माणसं आपले संविधानाचे रक्षण करत होते, हे आपल्यासाठी हे सगळेजण हे करीत होते. त्यांना त्यांनी सगळ्यांनी नेऊन अटक केले. कशासाठी अटक केले, कशासाठी मारहाण केले? सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून माझ्या सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून बेतुफान मारले, माझ्या लेकराचा जीव घेतले, मर्डर केले. म्हणून विजय साहेब वाकुडे बाबा ह्यांच्या जीवाला धक्का बसला. त्या बाबांना कसलंच काही नव्हतं. माझ्या मुलाचं ते मारहाण पाहून, ते दुःख पाहून विजय बाबा वाकुड्यांना त्यांना धक्का बसला, त्यांनी मरण पावले माझ्या लेकरामुळं. म्हणून त्यांना पण मदत पाहिजे, त्या भाऊंना पण मदत पाहिजे, त्या कुटुंबाला पण मदत पाहिजे. त्यांचे जे जे मागणी आहेत त्यांना पण सरकारनं द्यायला पाहिजे. माझं हे म्हणणं आहे सगळ्यांना. आणि त्यांच्यावर जे